स्वतःच्या लग्नासाठी लागणाऱ्या सोन्याच्या मंगळसूत्रासाठी एका तरुणाने चक्क चोरीचा मार्ग स्वीकारल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. अमित नथ्थू शणवार असं अठ्ठावीस वर्षीय आरोपीचं नाव आहे. तो डहाणूच्या तलासरी या ठिकाणी राहणार आहे. दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी रात्री दहा वाजता विरारच्या जुन्या विवा कॉलेज या ठिकाणी आपल्या ॲक्टिव्हा स्कूटीवरून जाणाऱ्या फिर्यादी महिलेच्या पाठीमागून आरोपी अमित शणवार याने आपल्या स्पोर्ट बाईकने येऊन फिर्यादी महिलेच्या गळ्यातील पंच्याण्णव हजार रुपये किमतीच्या सोन्याचे मंगळसूत्र घेऊन फरार झाला होता. या प्रकरणी virar पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर गुन्हे शाखा तीन यांच्याकडे सोपवण्यात आला. गुन्हे शाखा तीनने वेगवेगळे पथक तयार करून शोध सुरू केला असता पोलिसांना गुप्त बातमीदाराकडून आरोपीची माहिती मिळाली. आरोपी अमितला त्याच्या मोटरसायकल आणि सोन्याची चैन तसेच त्र्याहत्तर पूर्णांक पाचशे ग्रॅम वजनाची लगड यासह एकूण चार लाख अडतीस हजार दोनशे रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. आरोपी अमित शणवार हा डहाणूच्या तलासरी येथील राहणारा होता. अमित हा बेरोजगार होता. त्यात त्याचं एका मुलीशी लग्न ठरलं होतं. त्याला आपल्या लग्नात सोन्याची जमवाजमव करायची होती. त्याला आपल्या होणाऱ्या बायकोसाठी मंगळसूत्रही घ्यायचं होतं. यासाठी त्याने चक्क चोरीचा मार्ग स्वीकारला. त्याने virar पोलीस ठाण्यात एक, अर्नाळा सागरी पोलीस ठाणे या ठिकाणी दोन आणि नालासोपारा पोलीस ठाण्यात एक असे चार चेन स्नॅचिंगचे गुन्हे केल्याचं पोलीस तपासात उघड झालंय.
आरोपी हा बेकार आहे. आरोपी कामधंदा करत नाही आणि स्वतःचं व्यसन भागवण्यासाठी आणि असं पण लक्षात येतं की त्यांनी लग्न ठरवलेलं होतं एका मुलीबरोबर, तिच्याबरोबर लग्न करण्यासाठी काही सोन्याची जमाजमव तो करत होता आणि त्याच्यातून यांनी हा गुन्हा केल्याचं निदर्शनास आलेलं आहे.